ज्या मुलींच्या गालावर सुंदरशी खळी पडते त्यांना भाग्यवान म्हटलं जातं. पण या गोष्टीत खरंच काही तथ्य आहे का? आणि ज्या मुलींच्या गालावर खळी नसते मग त्या भाग्यवान नसतात का? या सगळ्या गोष्टीला काही शास्त्रीय आधार आहे का? आणि हो, भाग्यवान असतात म्हणजे नक्की अशा कुठल्या गोष्टी त्यांच्या बाबतीत चांगल्या घडतात किंवा ज्यांच्या गालावर खळी नाहीये त्यांच्या बाबतीत कुठल्या गोष्टी घडत नाहीत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, गालावर खळी, डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची, हे स्वप्नील बांदोडकरचं गाणं ऐकलं की डोळ्यासमोर उभ्या राहतात मऊ मऊ गालांवर खोलवर खळ्या पडणाऱ्या मुली. मुलांनाही खळ्या पडतात, पण मुलींच्या गालावर पडणाऱ्या खळ्या या त्यांच्या सौंदर्यात भर घालतात, त्यांचं हास्य बहारदार करतात, त्यांचं व्यक्तिमत्व खुलवतात. खळी पडणाऱ्या मुलींना पाहून इतर मुलींनाही आपल्याला खळी का पडत नाही याची खंत वाटते. पण हे नैसर्गिक वरदान म्हटलं पाहिजे नाही का? समुद्रशास्त्र सांगतं की खळी पडणाऱ्या मुली भाग्यवान असतात. एवढंच नाही तर त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हे समुद्रशास्त्र म्हणजे नक्की काय आहे? समुद्रशास्त्रामध्ये माणसाच्या शरीराच्या ठेवणीवरून भविष्य वर्तवलं जातं, व्यक्तीच्या स्वभावाचं वर्णन केलं जातं. म्हणजे तुमच्या हातांची ठेवण, बोटांची ठेवण, चेहऱ्याची ठेवण, चेहऱ्याचा आकार, या सगळ्या गोष्टींचं वर्णन या समुद्रशास्त्रामध्ये येतं आणि त्यानुसार काही भाकीतं केली जातात. याच समुद्रशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की ज्या मुलींच्या गालावर खळी पडते त्यांची आर्थिक स्थिती इतर मुलींच्या तुलनेमध्ये चांगली असते. या मुलींना आयुष्यात खूप यशही मिळतं, आनंद मिळतो, त्या ऐशोआरामी जीवन जगतात, मुक्त हस्ते खर्च करतात. तसंच या मुलींचे आयुष्य लग्नानंतरही आनंदी राहते. पण मग ज्या मुलींच्या गालावर खळी पडत नाही त्यांचं काय? त्यांच्याबद्दलही बोलूया. ज्या मुलींच्या गालावर खळी नाहीये पण गालावर तीळ आहे अशा मुलीसुद्धा भाग्यवान समजल्या जातात. त्या हुशार असतात, जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळवतात. या उलट पुरुषांच्या गालावर नाही तर मानेवर तीळ असणं भाग्याचं मानलं जातं. गोलाकार चेहरा, गोबरे गाल, त्यावर खळी असणारी मुलगी बाहुलीसारखी गोड तर दिसतेच, पण अशा मुली स्वभावाने सुद्धा निरागस असतात. त्यांच्या नाकावर राग असतो, पण त्या पटकन राग विसरूनही सगळ्यांमध्ये सहभागी होतात. पण या उलट ज्या मुलींचे गाल बसलेले असतात, चेहऱ्यावर राकट भाव असतात, त्रासलेला चेहरा असतो, अशा मुली सतत इतरांचा दुस्वास करत असतात. दुसऱ्यांशी तुलना करून स्वतःचा आणि कुटुंबाचा आनंद गमावतात.
आपल्या मनातले भाव आपल्या चेहऱ्यावर उमटतात. तुम्ही एखादी भावना सतत मनात बाळगून असाल आणि ती भावना नकारात्मक असेल, तो विचार नकारात्मक असेल, तर त्याचा परिणाम कालांतराने तुमच्या चेहऱ्यावर होतोच. अहो, म्हणून तर म्हणतात की सतत चांगला विचार करावा, शत्रूबद्दलही वाईट विचार करू नये. कारण आपले विचार सकारात्मक आहेत की नकारात्मक या गोष्टीचा आपल्या शरीरावर आणि मनावर भरपूर परिणाम होत असतो. एखाद्या व्यक्तीचा चेहरा अगदी साधा असतो, दिसायला चार चौघांसारखीच असते ती, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे प्रसन्न भाव आपल्याला त्या व्यक्तीकडे आकर्षित करतात, कारण त्या व्यक्तीचं मन सुंदर असतं. मनामध्ये असलेली द्वेषाची भावना, नकारात्मक विचार, सतत इतरांचा दुस्वास करणं किंवा दुसऱ्याला कमी लेखणं, आपण कसे मोठे आहोत किंवा दुसऱ्यापेक्षा स्वतःला नेहमी परफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या नकारात्मक गोष्टींचा परिणाम कालांतराने आपल्या चेहऱ्यावर होतोच. मग तुम्ही कितीही स्किन प्रोडक्ट वापरले तरीसुद्धा चेहऱ्यावर ती प्रसन्नता येत नाही. म्हणूनच तर आपल्याला देवाने दिलेलं रूप कसंही असू द्या, पण आपण जर मनामध्ये प्रसन्नता बाळगली, चांगले विचार केले, मनाला चांगल्या सवयी लावल्या, तर आपला चेहरा प्रसन्न दिसतो आणि तो इतरांनाही आनंदित करतो. समुद्रशास्त्रामध्ये आणखीनही काही गोष्टी सांगितल्या गेल्यात, जसं की उभट आणि अंडाकृती चेहरा रेखीव दिसतो, परंतु अशा मुलींचा स्वभाव थोडा गूढ असतो. त्या बोलतात एक आणि वागतात भलतंच. यांच्या मनाचा ठाव घेणं ब्रह्मदेवालाही शक्य नाही. मंडळी, हे तर झालं समुद्रशास्त्रानुसार, पण मी मघाशी म्हटलं तसं मानसशास्त्राचा विचार केला तर आपल्या मनामध्ये असणारी प्रसन्नता, आपल्या मनामध्ये असणारी सकारात्मकता, आपला चेहरा उभट असू द्या, गोल असू द्या, नाहीतर कसाही असू द्या, आपल्या चेहऱ्यावर प्रसन्नता ही आपल्या मनातूनच येत असते. एखाद्या हसमुख व्यक्तीशी बोलायला, तिच्यासोबत राहायला कुणाला आवडणार नाही? पण त्या उलट सतत चेहऱ्यावर टेन्शन किंवा चेहऱ्यावर सततचे गर्विष्ठ भाव, इतरांना कमी लेखणारे भाव, या सगळ्यामुळे तुम्ही एक नकारात्मक व्यक्ती बनता जी कुणालाही आवडत नाही. मग आता आपल्या मनामध्ये प्रसन्नता टिकून ठेवायची असेल तर त्यासाठी काय करायला हवं? त्यासाठी चांगल्या गोष्टी वाचायला हव्या, चांगल्या गोष्टी ऐकायला हव्या आणि आपल्या मनाला चांगल्या गोष्टींचा विचार करण्याची सवय लावायला हवी. त्यामुळे आपोआपच आपला चेहरा तेजस्वी बनतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.